प्रवीण दरेकर आणि भाजपच्या नेत्यांनी मराठ्यांना बदनाम करायचा विडा विचारलाय काय तुम्ही? हा, अरे या का मुंबईमध्ये मराठ्यांचे हाल झाले ते तुम्ही का नाही दाखवले? आमचा माय माऊली मराठे ज्यावेळेस गावाकडून येत होते त्यावेळेस आमच्या आईने दिलेली भाकरी तुम्ही रस्त्यावर अडवले, आमच्या गाड्या अडवल्या, तेव्हा आमचे हाल नाहीत का झाले? मग ते मीडियाला का दाखवले नाहीत? मग ते प्रवीण दरेकरला का नाही दिसले? हा, आमचे हाल का नाही दिसले सांगा ना. आमच्या गाड्या अडवल्या चौका चौकामध्ये, आमचं आणलं अन्न, अन्नाची नासाडी झाली. आता सध्या बाहेर त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या समोर मराठ्यांच्या गाड्या त्या ठिकाणी हलवल्या आहेत, तेव्हा आमचे हाल नाहीत का झाले? मग हे हाल प्रवीण दरेकरला नाहीत का दिसले? नाहीत का दिसले? पाऊस पडतोय, चिखल झालाय, हा चिखल बघा खाली. हा, मग आमचे ज्यावेळेस मराठ्यांचे पोरं ह्या चिखलामध्ये बसतात त्यावेळेस हे हाल या प्रवीण दरेकरला दिसले नाहीत का? नाहीत का दिसले? मराठ्यांचे हाल झालेत, हाल होत आहेत, हे या मीडियाला दिसणार नाहीत, या प्रवीण दरेकरला दिसणार नाहीत. माझी विनंती आहे या ठिकाणी या सरकारला की आमची खरी परिस्थिती तुम्ही दाखवावी. जरांगे पाटलाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय. अरे तो भाजपचा नेता प्रवीण दरेकर काय म्हणतोय? मराठ्यांचे आंघोळ करतानाचे व्हिडिओ मी पाहिले आणि मला आता लाज वाटायले. अरे प्रवीण दरेकर, तू सांग की ज्यावेळेस त्या किरीट सोमय्याचे नागडे व्हिडिओ तू पाहिले तेव्हा तुला लाज नाही का वाटली? अरे आमचे मराठा बांधव पावसामध्ये भिजतात, आमचे मराठी बांधवाचा हे अवस्था बघून तुला लाज नाही का वाटले? याचं उत्तर प्रवीण दरेकरने दिलं पाहिजे.
आहे, आम्हाला आरक्षण फक्त शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी पाहिजे. आज आमचा पोरगा 95% घेऊन सुद्धा त्याला आज खुरपा आणि कुळं घेऊन फिरावं लागतंय आणि त्यांना 40% 50% असून सुद्धा त्यांना आज ते पदवीधर होत आहेत. तर ह्यासाठी फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे. तर माझी एकच विनंती आहे की तुमच्या माध्यमातून आम्हाला एकच विनंती आहे की सरकारनं हे दखल घ्यावी आणि आम्हाला मराठी लोकांना ओबीसीतून आरक्षण द्यावं.